मित्रांनो, समाजामध्ये आपण पाहतो की बरेच व्यवहार होतात. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा व्यवहार म्हणजे जमिनीची खरेदी विक्री, घरांची खरेदी विक्री, फ्लॅटची खरेदी विक्री असे वेगवेगळे व्यवहार होत असतात आणि या व्यवहारामध्ये मोठ्या प्रमाणात ट्रान्झॅक्शन होत असतं. करोडो लाखो रुपयांचं ट्रान्झॅक्शन होत असतं आणि हे जे ट्रान्झॅक्शन असतं काही वेळेस cash payment मध्ये होतं, काही वेळेस ऑनलाईन payment होतं, काही वेळेस चेकद्वारे होतं. तर मित्रांनो, याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. नुकताच सन्माननीय supreme कोर्टाने एक दोन लाख रुपयापेक्षा जास्त cash payment च्या व्यवहाराबद्दल महत्त्वाच्या काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. त्या गाईडलाईन्स काय आहेत, व्यवहार आपण कॅशमध्ये किती करायचा आणि कुठल्या पद्धतीने करायचा याविषयीची जी केस सन्माननीय supreme कोर्टामध्ये डिसाईड झाली, ज्यामध्ये judgment आलं, त्या विषयावर चर्चा करणार आहोत आणि त्याच्यामधून आपल्याला कुठल्या पद्धतीने आपण व्यवहार करणं आवश्यक आहे जेणेकरून आपल्याला पुढे चालून कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याविषयीची माहिती आज आपण या केसच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे ॲडव्होकेट तानाजी वाघमारे. आपण बघता legal info M H twenty five. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, ही केस आहे दोन लाख रुपये cash payment बद्दलची. म्हणजे तुम्ही जर दोन लाख किंवा त्याच्यापेक्षा जास्त रकमेचा cash payment करत असाल तर याबाबत आपण सावध होणं गरजेचं आहे. कारण ट्रान्झॅक्शन करत असताना कुठलाही व्यवहार ऑनलाईन करणं गरजेचं आहे. त्याबद्दलच्या आपण आपण जे payment करतो ते payment च्या रिसिप्ट आपल्याकडे असणं गरजेचं आहे. ते payment कुठून आलं, कशा पद्धतीने आलं याबद्दलचा व्यवहार यापुढे आपल्याला दाखवावा लागणार आहे. तर मित्रांनो, ही केस होती सन्माननीय supreme कोर्टामध्ये डिसाईड झालेली, ज्यामध्ये पार्टीचं नाव आहे R B A N M S educational institution विरुद्ध बी गुणशेखर अँड अनदर्स. तर ही केस याच वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस साली डिसाईड झालेली आहे. ही केस supreme कोर्टाने डिसाईड केलेली आहे आणि या केसमधल्या ज्या फॅक्ट्स आहेत त्या फॅक्ट्स मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. मित्रांनो, ही R B A N M S ही एक एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आहे. आपल्याला समजण्यासाठी या केसच्या फॅक्ट्स थोडक्यात सांगतो, जेणेकरून तुम्हाला समजायला सोपं जाईल. अशा पद्धतीने मी ह्या केसच्या फॅक्ट्स तुम्हाला सांगतोय, ज्यामध्ये यक्स ही एक जमीन मालक होता आणि वाय परचेसर होता आणि याच्यामध्ये झेड हा एजंट होता. तर मित्रांनो, ह्या वाय वायला जमिनीची गरज होती आणि जमिनीची गरज असल्यामुळं हे झेडला माहीत झालं की वायला जमिनीची गरज आहे. तर झेडनं असं सुचवलं की एक्स नावाच्या व्यक्तीकडं एक प्रॉपर्टी आहे आणि ती प्रॉपर्टी त्याला विकायची. तर यामध्ये झेडनं सांगितलं की मी ही जी प्रॉपर्टी आहे ही प्रॉपर्टी तुम्हाला कुठल्याही पद्धतीनं तुमच्या नावे करण्याची जबाबदारी माझी, पण जो काय व्यवहार तुम्ही करणार आहात तो माझ्याबरोबर करावा लागेल.
म्हणजे थोडक्यात काय, तर झेड हा एजंट होता आणि याचं त्याचा जो व्यवसाय आहे तो जमिनी खरेदी विक्री करून देणं आणि त्याच्यामधून कमिशन काय असेल ते घेणं अशा प्रकारचा हा व्यवहार करत होता. त्याच्यामध्ये झालं असं की या जमिनीचा जो व्यवहार होता तो व्यवहार ठरला सात करोड रुपयाला आणि सात करोडपैकी दहा टक्के रक्कम या वायनं झेडला देण्याचं ठरलं. त्याच्यामध्ये या वायनं पंच्याहत्तर लाख रुपये cash payment या झेडकडं दिलं आणि हे झेडकडं पंच्याहत्तर लाख रुपये payment दिल्यानंतर यामध्ये काही दिवसाच्या कालावधीवर हा व्यवहार पूर्ण करण्याचं ठरलेलं होतं. दरम्यानच्या काळामध्ये वायला असं वाटायला लागलं, म्हणजे परचेसरला असं वाटायला लागलं की झ जे जो एक्स आहे त्या एक्स जमिनीबद्दल आपण व्यवहार केला आहे, एक्सच्या जमिनीबद्दल जो व्यवहार केला आहे तो एक्स ही जमीन इतरांना विकण्याची शक्यता आहे. त्यामुळं या वायनं एक्स विरुद्ध स्थानिक न्यायालयामध्ये एक ट्रायल कोर्टामध्ये दावा दाखल केला की एक्सनं ही जमीन इतरांना कोणाही कोणालाही विकू नये अशा बद्दलचा एक इंजंक्शन सूट न्यायालयामध्ये दाखल केला. न्यायालयाच्या असं निदर्शनात आलं की वाय जो आहे तो वायनं व्यवहार केलेला आहे झेड बरोबर, एक्सचा आणि वायचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. एक्सला या व्यवहाराबद्दल म्हणजे वाय आणि झेडमध्ये जे काही ठरलेलं आहे त्याबद्दल कुठल्याही प्रकारची माहिती नाही आणि एक्सकडं कुठल्याही प्रकारचा या व्यवहाराबद्दलचा पैसा वायकडून किंवा झे झेडकडून मिळालेला नाही. कोर्टासमोर या फॅक्ट आल्यानंतर त्या ट्रायल कोर्टानं वायचा जो इंजंक्शन सूट होता तो इंजंक्शन सूट डिसमिस केला, तो सूट रिजेक्ट केला. न त्यानंतर या प्रकरणामध्ये एक रिट दाखल झालं आणि त्या रिटमध्ये हा जो वाय आहे हा वाय supreme कोर्टामध्ये वायने रिट दाखल केलं की अशा प्रकारचा व्यवहार एक्स, वाय आणि झेड आमच्यामध्ये झाला होता, पण हा जो व्यवहार आहे हा वायनं झेड बरोबर केला. त्याच्यानंतर झेड कुठे गेला, काय कशा पद्धतीने गेला याबद्दलची काही माहिती मिळाली नाही आणि एक्सची जमिनीबद्दलचा हा व्यवहार होता. परंतु सन्माननीय supreme कोर्टाला लक्षात आलं की हा जो व्यवहार आहे तो वाय आणि झेडमधला आहे, एक्सचा याच्याशी काही देणं घेणं नाही किंवा जो करार झालेला आहे तो करारही वाय आणि झेडमध्ये झालेला आहे, एक्स हा यामध्ये कुठेही नाही. त्यामुळं पुन्हा supreme कोर्टानं ज्या फॅक्ट आहेत त्या फॅक्टविषयी भाष्य करताना सांगितलं की हा जो पंच्याहत्तर लाखाचा व्यवहार झालेला आहे हा व्यवहार कुठल्या पद्धतीनं झालेला आहे, या व्यवहार हा जो व्यवहार झालेला आहे पंच्याहत्तर लाखाचा हा दोन लाखापेक्षा जास्त रुपयाचा व्यवहार करता येत नसतानाही हा पंच्याहत्तर लाखाचा व्यवहार कुठल्या पद्धतीने झाला आहे, त्याच्याबद्दलच्या तो ते जे cash झेडला दिलेलं आहे त्या कॅशबद्दलच्या काही महत्त्वाच्या रिसीट या वायकडे आहेत का, याबद्दलची चौकशी supreme कोर्टानं विचारणा या वायकडे केली. त्यामुळं supreme कोर्टाच्या असं लक्षात आलं की I T ॲक्टच्या सेक्शन दोनशे एकोणसत्तरनुसार त्या पैशाचं व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. ते cash payment जे झालेलं आहे ते कशा पद्धतीने cash payment झालेलं आहे, ह्या cash payment चा जो व्यवहार आहे या व्यवहारामध्ये वायकडे कुठल्या कोणाकडून पैसा आला याबद्दलच्या काही रिसीट आहेत का, किंवा हा पैसा कायदेशीर आहे का, जर तो कायदेशीर असेल तर त्याबद्दलच्या रिसीट वायनं मेंबर कोर्टामध्ये दाखल करणं आवश्यक होतं. त्याचबरोबर हा जर व्यवहार बेकायदेशीर असेल, हा आलेला पैसाही बेकायदेशीर असेल तर तो पैसा कुठून आला, कशा पद्धतीने आला याबद्दलची इन्व्हेस्टिगेशन होणं गरजेचं आहे. आणि हा जो पंच्याहत्तर लाखाचा व्यवहार झालेला आहे या व्यवहारावर या वायनं income tax भरलेला आहे का याबद्दलची चौकशी होणं गरजेचं आहे. त्यासाठी सन्माननीय supreme कोर्टानं या व्यवहाराबद्दलच्या पूर्ण डिटेल्स income tax department ला पाठवल्या आणि या प्रकरणामध्ये असं डायरेक्शन दिलं की ज्या कुठल्या केसमध्ये किंवा ज्या प्रकरणामध्ये कुठलाही व्यवहार कॅशमध्ये होत असेल आणि तो व्यवहार जर दोन लाखापेक्षा जास्त रकमेचा असेल तर तो व्यवहार बेकायदेशीर समजण्यात यावा आणि अशा प्रकारचा जर व्यवहार cash न होत असेल तर केस कोर्टामध्ये जर गेली तर तो कोर्टानं income tax department ला त्याबद्दलची माहिती देणं कंपल्सरी केलं. त्याचबरोबर जर असा व्यवहार रजिस्टर ऑफिसला दोन लाखापेक्षा जास्त रकमेचा कॅशमध्ये झालेला असेल तर त्याचीही माहिती income tax department ला देणं गरजेचं असतं. आणि या सर्व व्यवहाराची इन्व्हेस्टिगेशन income tax ॲक्टच्या सेक्शन दोनशे एकोणसत्तरनुसार त्या कॅशचं व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारचं व्हेरिफिकेशन झालेलं नसल्यास आणि तो व्यवहार जर होत असेल तर त्या व्यवहारामध्ये जेवढे अमाऊंट एक जणानं दुसऱ्याला दिलेले आहे तेवढ्याच अमाऊंटचा दंड त्या व्यवहार करणाऱ्यांना ठोठावण्यात यावा. अशा प्रकारच्या प्रोव्हिजन्स, डायरेक्शन्स सन्माननीय supreme कोर्टानं रजिस्टर ऑफिसला, त्याचबरोबर जे सबसिडरी न्यायालय आहेत म्हणजे तालुका कोर्ट, जिल्हा कोर्ट या न्यायालयाने दिलेले आहेत. त्यामुळं यापुढं कुठल्याही प्रकारचा व्यवहार करत असताना तुम्ही जर एखादा ॲग्रीमेंट करत असाल तर ते ॲग्रीमेंट दोन लाख रुपयापेक्षा कमी पैशाच्या कॅशमध्ये असणं आवश्यक असतं. त्याचं जे cash payment आहे ते दोन लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला दोन लाखापेक्षा जास्त रकमेचा व्यवहार जर करायचा असेल तर तो व्यवहार बँकेमार्फत करावा.
अशा पद्धतीचे डायरेक्शन्स सन्माननीय supreme कोर्टानं घालून दिलेले आहेत आणि याबद्दल जे संबंधित कार्यालय आहेत त्यांना इन्फॉर्मही केलेलं आहे, त्यांना गाईडलाईन्स दिलेले आहेत. त्याच्यानुसार यापुढं कुठलाही व्यवहार कॅशमध्ये होत असेल तर दोन लाखाच्या आतला जर असेल तर तो मान्य करण्यात येईल, परंतु दोन लाखापेक्षा जास्त जर असा व्यवहार कुठला असेल तर त्या व्यवहारामध्ये हा व्यवहार ज्यांनी केलेला आहे त्याबद्दलच्या त्याच्या रिसिप्ट, त्याचं व्हेरिफिकेशन, जे आवश्यक ज्या पावत्या आहेत त्या पावत्या तपासणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण कुठलाही व्यवहार करताना मित्रांनो आपण अशा प्रकारच्या डायरेक्शन्स supreme कोर्टानं खालच्या न्यायालयाला दिलेल्या आहेत, त्याचबरोबर रजिस्टर ऑफिसला दिलेले आहेत. त्यामुळे आपण व्यवहार करत असताना कुठलाही व्यवहार हा दोन लाखापेक्षा जास्त रकमेचा जर असेल तर तो ऑनलाईन करावा किंवा बँकेमार्फत करावा, जेणेकरून आपल्याला आपण जो व्यवहार करतो त्या व्यवहाराबद्दल इन्व्हेस्टिगेशन होणार नाही, त्याच्याबद्दलचा दंड income tax department आपल्याला करणार नाही आणि जो व्यवहार केलेला आहे त्याच्याबद्दल income tax मध्ये त्याची माहिती दिलेली आहे का नाही याबद्दलच्या सूचनाही supreme कोर्टानं या दोन ऑफिसला दिलेल्या आहेत. त्यामुळं यापुढं कुठलाही व्यवहार करत असताना तो व्यवहार बँकेमार्फत करा, ऑनलाईन करा, चेकद्वारे करा, पण cash payment मध्ये तुम्ही जर व्यवहार करत असाल तर तुम्हाला या income tax च्या notice येणार आहेत, त्याची कारणं दाखवावी लागणार आहेत, त्याचबरोबर त्याचे रिसिप्ट दाखवावं लागणार आहे, त्याचं व्हेरिफिकेशन होणार आहे. तो जो पैसा आपल्याकडे तो येतो आहे त्याच्याबद्दलचा सोर्स काय आहे, त्याच्या रिसिप्ट आहेत का, त्या सगळं प्रूव्ह करून दाखवून आपली यापुढे जबाबदारी ठरणार आहे. त्यामुळे कुठलाही ॲग्रीमेंट करत असताना, सेल डीड करत असताना ऑनलाईन जर केलं तर त्याबद्दल आपल्याला त्रास होणार नाही, आपला पैसा वाचेल, आपल्याला होणारा दंड वाचेल आणि आपलं नुकसानही वाचेल. तर मित्रांनो, ही माहिती होती दोन लाख रुपये cash payment बद्दलच्या व्यवहाराबद्दलची, supreme कोर्टाने दिलेल्या गाईडलाईन्स विषयीची, income tax department ज्या काही चौकशा करणार आहेत त्याबद्दलची. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटलं याबद्दलच्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनल तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.